एजम HM रक्तमाता ने मिरजेत आमदार खाडे यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात महाविकास आघाडीकडून त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर राष्ट्रगीत गाऊन आंदोलन मिरजेत महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून माजी मंत्री तथा आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी काल सांगलीत हिंदू गर्जना सभेत केलेल्या वक्तव्याच्या विरोधात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या संपर्क कार्यालयासमोर राष्ट्रगीत आणि तिरंगा झेंडा वंदना देऊन निषेध करण्यात आला महाविकास आघाडीसह इतर नागरिक सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले होते शिवसेना ठाकरे गट काँग्रेससह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आजी माजी नगरसेवक व विविध पक्षातील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते यावेळी आमदार खाडे यांनी गेली चार टर्म निवडून येऊन मिरजेला मिनी पाकिस्तान म्हणून संबोधित केले हा मिरजकर जनतेचा अपमान असल्याचे यावेळी सांगण्यात आले तर ज्या मिरजेला मिनी पाकिस्तान असे संबोधित केले त्या मिर्जेत भारताचे राष्ट्रगीत आणि झेंडा वंदन करून आम्ही आमदार खाडेंना चोख प्रत्युत्तर दिले असल्याचे नेत्यांनी सांगितले तर सदर वक्तव्याबाबत आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी जाहीर माफी मागावी अन्यथा पुढील आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री यांनी काल त्यांचं जे काय वाक्य बोललय पाकिस्तान म्हणून ते मिरजेतले सर्व जनतेला जे काय सर्व धर्म सर्व जाती त्याला ते उद्देशून बनलेत त्यांना त्याचा विसर पडला होता मिनी पाकिस्तान म्हणले त्यांनी इतक्या वर्ष तिथूनच निवडून येतात आणि ज्या जनतेने त्यांना काय इतकी मदत केली होती त्यांना तो विसर पडलाय आणि अशा पद्धतीनं जे बोलून इथं मिरजमध्ये जे सर्व धर्म सुविधा इथं व्यवस्थित राहतात त्यांना हे तिथं भांडण किंवा काय तर तंत्र लिहून देण्याचं या वक्तव्याचा त्यांचा उद्देश असेल असं त्यांनी बोललेलं आहे कारण मिरजमध्ये आता सहाशे पन्नासावा उरुष पंचवीस तारखेला होणार आहे तर त्याच्या आधी असं बेकल वक्तव्य करून त्यांनी मिरज मध्ये अक्षरशः काय तर घडवण्याचं काम त्यांच्या षडयंत्र दिसतंय असं वाटतंय कारण मिरजेतली जनता जे सर्व व्यवस्थित नांदत्या आणि इतक्या दिवस व्यवस्थित चालू आहे आणि त्यांनी इलेक्शनमध्ये त्यांना जे काय बोलायचं होतं आणि जे काय करायचं होतं त्यांनी केलंय आणि जनतेने मिरजेतल्या ज्यांनी काय बोलले विरोधकांचा सुद्धा समाचार घेतला पण मी एक त्यांना सांगू इच्छितो जे मिरजेतल्या जनतेने जे काय व्यवस्थित सांगितलं होतं आणि मतदान केलं आणि त्याचा त्यांना राग होता म्हणून त्यांनी बोललोय पण पुढच्या काळात त्यांना इतके प्रश्न आहेत मिरजेतले त्यांनी तो तिकडे बघावे कारण सगळ्यात मोठी घरपट्टीचा विषय आहे तो घरपट्टीकडे त्यांनी लक्ष द्यावं मिरजेतले भाजी मार्केट आहे त्यांनी तिकडं लक्ष द्यावं आणि जे काय मिशन हॉस्पिटल आहे तिकडे लक्ष द्यावं त्यांनी दूध डेरी आहे तिकडे लक्ष द्यावं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे तिकडं लक्ष द्यावं जे काही मिरजेतली सुखसुविधा सुविधा तिकडं न लक्ष देता असं तर बेकल वाक्य कुणाला तर खुश करण्यासाठी त्यांनी बोललं त्याबद्दल आमचा सर्व मिरजकर नागरिकांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतोय आणि त्यांनी त्यांना आमचं सर्वांना सांगणं आहे की त्यांनी माफी मागावी आणि दिलगिरी व्यक्त करावी नाहीतर पुढच्या काळात त्यांना मिरजेची जनता माफ करणार नाही मी त्यांचा निषेध करतो जय जय महाराज मिरजेच्या आमदाराने सांगलीमध्ये एक वक्तव्य केलं आणि त्याने सांगितलं का मी मिरज मिरज हे मिनी पाकिस्तान आहे आणि मिनी पाकिस्तानातून मी चार वेळा निवडून आलोय खरं तर ही गोष्ट खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या नागरिकांना मग हिंदू असतील मुस्लिम मुस्लिम असतील सगळ्यांना लांछनास्पद असं वाक्य त्यांनी वापरलेलं आहे आणि हा आता मी सगळ्यांच्या समोर माझा एक प्रश्न आहे की हे वाक्य किंवा हे जर एखादं वाक्य आणि शब्द एखाद्या मुसलमानानं वापरलं असतं तर आत्तापर्यंत मिरज नवे महाराष्ट्र पेटला असतं परंतु हा सत्ताधारी आमदार असल्यामुळे याला कुणीही बोला त्याला कुणीही चाप लावायला तयार नाही हा राष्ट्रद्रोह करतोय या निमित्तानं त्यांनी हे जे बेताल वक्तव्य केलंय आणि त्याच ठिकाणी हे हिंदू राष्ट्र म्हणून लवकरच अस्तित्वात येईल हेही वाल्गणा केले म्हणजे तुमचा संविधानावर विश्वास नाही का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि म्हणून शब्द खोट्या कशाला घेत आहे तुम्ही शपथ घेत असताना आमदारकीची आणि मंत्रिपदाची शपथ घेत असताना सांगितलं की मी संविधानाशी आणि कायद्याशी बांधील राहीन आणि मग हे जर असेल आणि संविधानाशी बांधील असाल तर मग हिंदू राष्ट्राची संकल्पना कशी काय है, त्या मूर्त स्वरूपामध्ये आणि त्याच्यासाठी तुम्ही कष्ट करता असं सांगताय मिरजेच्या असलेल्या बहुसंख्य मुसलमानांना एक लांछनास्पद आपल्याला त्यांना एक अपमानास्पद वागवायचं म्हणून या ठिकाणच्या लोकवस्तीला मिनी पाकिस्तान असं संबोधत आहे हे खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांना हे लांछनास्पद आहे आणि ह्यांना लाज वाटेल वा। असे हे कृत्य यांनी ह्या आमदारांनी केलंय भविष्य काळामध्ये याने आपलं तोंड सांभाळावं आणि तोंड न सांभाळता असं जर बेताल वक्तव्य वक्तव्य करत असाल तर भविष्य काळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल हे लक्षात ठेवा हिंदू राष्ट्राची संकल्पना मिरजेसारख्या धर्मनिरपेक्ष मतदारसंघामध्ये वालगणा करत हे चांगलं नाही भविष्य काळामध्ये तुम्हाला आणि ह्याने ह्यांना माहीत आहे चार वेळा निवडून आलेत आणि पुढच्या वेळेला हे मतदारसंघ ओपन होणार आहे यांचं काही टिकाव बिकाव लागणार नाही म्हणताना जाता जाता येईल ते तोंडाला येईल ते बरायला लागलेत पुढच्या वेळेला तुमचा नंबर नाही पुढच्या वेळेला मतदारसंघ ओपन होणार आहे ओपन झाल्यावर तुम्हाला कुत्रे बी विचारणार नाही आजच सांगायला धन्यवाद हे सुरेश खाडे यांनी तिने पाकिस्तान म्हणून जे उल्लेख आहे त्या त्याविषयीचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि सुरेश खाडेने जे वक्तव्य हो केलेलं आहे मला मिरज जनतेला प्रश्न विचारा गेले वीस वर्ष त्यांना अपूर्ण मिरज शहरातून निवडून देतो ज्या ज्या लोकांनी मिरज शहरामध्ये राहतात हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माचाही अपमान आहे त्या ज्या ज्या लोकांनी त्याला मतदान केलं त्यांचाही यावेळी अपमान आहे त्यांनी सांगायचा उद्देश एकच आहे की या वेळेला मिरजेमध्ये ह्या विधानसभेमध्ये त्याने अनेक गोष्टीचा पण वापर केला पैशाचा वापर केला आणि गोष्टीचा वापर केल्यानंतर सुद्धा मिरज शहरामध्ये त्यांना मिरजेतून मतदार देखील नाही म्हणून हा म्हातारा डोक्यावर पडला गेलाय एवढंहून सुद्धा फडणी साहेबांनी तिला मंत्रिमंडळ घेतलेलं नाही म्हणून हा म्हातारा डोक्यावर पडला वाटतं ते बोलायला लागलंय कारण आता आहे सांगितल्याप्रमाणे गेले वीस वर्ष जनतेने तिला अंगावर घेतलं निवडून दिलं कारण हा मिरजेचा रहिवासी नाही आहे हा मिरजेहून मिर्जेहून बैरहून राहिलेला आहे मला पोलीस डे परिणाऱ्या खात्याला सांगायचं आहे की हे पासपोर्ट आधी ता हे मिरजेचा आहे का हे पाकिस्तानमधून आलेला आहे मला शंका आहे की हे भारताचा नव्हे हेच पाकिस्तानमध्ये आलेलं आहे आणि इथे राहून निवडून आलेलं आहे त्यासाठी तिची चौकशी करावी आणि त्यांनी जे भाषा वापरलेल्या आहे डिपार्टमेंट त्याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करून त्यावर कारवाई करावी अन्यथा हि तीव्र आंदोलन आम्ही या पुढे करू आपल्या मिरज मिरज विधानसभा मतदारसंघाचे मा आमदार आणि माजी पालकमंत्री कामगार मंत्री सुरेशभू खाडे यांनी काल एका कार्यक्रमामध्ये आणि हे मिनी पाकिस्तान असं संबोधलं आणि सांगितलं की मी चार चार वेळा मिनी पाकिस्तान मधून निवडून येतो आता जर हे चार चार वेळा मिनी पाकिस्तान मधून निवडून येत असते तर पाकिस्तानातल्या राज्यघटनेनुसार देखील पाकिस्तानचा नागरिक असेल त्यालाच ते तिकिटे मिळत असताना निवडून येत असतो ह्यांनी इनडायरेक्टली नागरिक आमदारांनी मान्य केले का की ते पाकिस्तानचे नागरिक आहेत आणि जर तुम्हाला एवढी हौस असेल पाकिस्तानचे नागरिक म्हणून जगण्याची तर तुम्ही पाकिस्तानात जाऊन राहा मिरजेत राहण्याचा अधिकार नाही आहे कारण तुम्हाला ज्या जनतेने निवडून दिले त्या मिरजेच्या तुम्ही आज सरळ अपमान केलाय त्यांचं नकारले आणि त्यांना पाकिस्तानी म्हणून संबोधले प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला इथं मिरजेमध्ये व्यवस्थित राहण्याचा नागरिक म्हणून जगण्याचा धर्मनिरपेक्ष जगण्याचा अधिकार आहे आणि तुम्ही त्याला धर्माच्या चौकटी हा प्रयत्न करत असाल तर हा नालायकपणा मिरजेत कपून घेतला जाणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवावं त्यासाठी आम्ही आज मिरजकर सगळेच नागरिक मिळून या सुरेशभू खाडे यांच्या ऑफिस समोर उभं राहून आम्ही भारतीय आहोत आणि आम्हाला आमच्या देशामध्ये आमचं राष्ट्रगीत आमचा तिरंगा ध्वज हा किती महत्वाचा हे सांगण्यासाठी आम्ही राष्ट्रगीत म्हटलं तिरंग्याला सोल्यूट केला तिरंग गीत आणि यानं सांगून दिलं तुम्ही जर याला पाकिस्तान म्हणत असाल तर आणि आमच्या राष्ट्रगीताला जर तुम्ही देशद्रोही म्हणत असाल तर आम्ही आमचं राष्ट्रगीत तुमच्या पाकिस्तानात त्यांनी सांगितलेलं पाकिस्तानामध्ये उभं राहून तुमचा देशद्रोह करायला तयार आहे आणि पहिला देशद्रोह द्रोह सगळ्यांनी मिळून केला आहे तो राष्ट्रगीत म्हणून केलाय जर तुम्ही ह्या पुढं अशा काही अशा काही गोष्टी केल्यात तुम्हाला आम्हाला पाच वर्ष सहन करायचं गरज पडू नये आम्ही तुम्हाला लवकरच पान उतर करायचा प्रयत्न करू आणि विनाकारण तुम्ही आमच्या मिरजेच्या मतदारसंघामध्ये साध्य ते निर्माण करून तो कुठला रत्नागिरीचा माणूस येतो इथं काहीतरी बडबडते आणि त्याचा तुम्ही पाठिंबा नाही त्याच्यासमोर तुम्ही किती मोठे आहात हे दाखवण्यासाठी उगंच काहीतरी जर बरळत असाल तर हे स सर्रास आहे तुम्ही लवकरात लवकर आणि माझी पोलीस प्रशासन आणि इतर सांगलीतल्या सगळ्याच नागरिकांना अशी नम्र विनंती आहे की तुम्ही सुरेश भाऊ खाडे जे माझी पालकमंत्री आणि कामगार मंत्री होते यांच्यावर युएचा आणि दहशतवादी सॉरी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी जर ती कारवाई होत नसेल तर आम्ही असं समजू हे प्रशासन हे गृहमंत्रालय हे सरकार हे सगळं या सगळ्या स ह्या गोष्टींमध्ये सहभागी आहे आणि ते देखील देशद्रोही आहे कारण आम्ही भारतीय आहोत आणि याचा आम्हाला अभिमान आहे त्यांना अभिमान नसेल भाजपवाल्यांना तर आम्हाला नक्कीच अभिमान आहे लवकर लवकर यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत अन्यथा यांनी सगळ्यांसमोर येऊन भर सभेत पुन्हा देखील सभा घेऊन माफी मागावी एवढीच आमची इच्छा आहे Ejam Rahat Kematan Nur